रेशन कार्डमध्ये नाव जोडणं कमी करणं झालं सोपं. घरबसल्या मोबाईलद्वारे करा झटपट काम होणार. मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश ॲप्लिकेशन रेशन कार्डमध्ये नाव जोडणे किंवा काढून टाकण्याची प्रक्रिया आता अधिक सुलभ झाली आहे. नागरिकांना यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. रेशन कार्डमध्ये नाव जोडणे किंवा काढून टाकण्याची प्रक्रिया आता अधिक सुलभ झाली आहे. नागरिकांना यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये जाण्याची गरज नाही, कारण मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश ॲपमुळे हे काम घरबसल्या करता येईल. या नवीन सुविधेच्या मदतीने वापरकर्ते आपल्या कुटुंबातील सदस्यांची माहिती सहजपणे अपडेट करू शकतात. रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश कसे काम करते? भारत सरकारच्या अन्न व सार्वजनिक वितरण विभागाने मागील महिन्यात मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश ॲप लॉन्च केले. या ॲपच्या नव्या आवृत्तीत वापरकर्त्यांना खालील सुविधा मिळतील. नाव जोडणे, नवीन कुटुंब सदस्यांचे नाव सहजपणे समाविष्ट करता येईल. नाव काढून टाकणे, आधीच्या सदस्यांची नावे वगळण्याची मुभा असेल. माहिती सुधारणा, सदस्यांची इतर वैयक्तिक माहिती अपडेट करता येईल. रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या? रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. वापरकर्त्याला ओटीपी पडताळणी करून लॉग इन करावे लागेल, त्यानंतर तो आपल्या रेशन कार्डशी संबंधित आवश्यक बदल करू शकेल. ॲप वापरण्याचे फायदे काय? पूर्वी या प्रक्रियेसाठी नागरिकांना सरकारी कार्यालयांत जावे लागत असे, परंतु आता हे सर्व कार्य मोबाईलद्वारे करता येणार आहे. या सुविधेमुळे वेळ आणि श्रम वाचणार आहेत. मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश ॲप कुठे मिळेल? अँड्रॉइड वापरकर्ते गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करू शकतात. आयफोन वापरकर्ते हे ॲप स्टोअरवरून सहज मिळेल. अर्ज मंजुरी प्रक्रिया कशी होणार? वापरकर्त्याने ॲपद्वारे नाव जोडण्याची किंवा काढण्याची विनंती केल्यावर ती संबंधित जिल्ह्याच्या अन्न पुरवठा अधिकाऱ्यांकडे पाठवली जाईल. मंजुरी मिळाल्यावर रेशन कार्ड अपडेट होईल. मेरा रेशन दोन पूर्णांक शून्य दशांश ॲपमुळे नागरिकांना घरबसल्या रेशन कार्ड व्यवस्थापन करण्याची सोय मिळाली आहे, जी पूर्वीच्या तुलनेत अधिक सोपी व वेगवान आहे. अशाच एका नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.